नमस्कार, GS education and art या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व पालक आणि विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. आजपासून आपण सुरू करणार आहे स्कॉलरशिप आणि नवोदयासाठी बेसिक. काही बेसिक गोष्टी असतात स्कॉलरशिप म्हणजे आणि Navodaya ह्या शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये क्वालिफाईड होण्यासाठी किंवा परीक्षेला बसण्यासाठी तुम्हाला काही बेसिक गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात. जसं की मुलांना सर्वात आधी वाचनाची स्पीड ही मुलांची जास्त असली पाहिजे, कारण की प्रश्न वाचणे, प्रश्नाचं उत्तर देणे आणि योग्य उत्तराला टिक करणे यासाठी महत्त्वाचं आहे वाचन आणि वाचनाबरोबरच त्याची स्पीड. योग्य स्पीडने मुलांना वाचता यायला पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे मुलांना गणितामध्ये अंक ओळख असणे, अंक ओळख तसेच संख्यांची ज्ञान असणं आवश्यक आहे. संख्या मराठीमधल्या असोत की इंग्लिशमधल्या असोत, 577 म्हटलं की मुलाच्या डोळ्यासमोर लगेच ती इमेज यायला पाहिजे की 577 म्हटलेलं आहे. जनरली मी तर मराठी मीडियमच्याच मुलांसाठी सांगते आहे, जर तुम्ही इंग्लिश मीडियमचे असाल, खेडेगावातून व्हिडिओ बघत असाल तरीसुद्धा हा व्हिडिओ नक्की बघा, तुमच्यासाठी उपयुक्त असा असेल. आपण आता 577 म्हटल्यानंतर लगेच मुलाच्या डोळ्यासमोर इमेज यायला पाहिजे. आता यासाठी काय जरुरी आहे तर सराव जरुरी आहे. जर तुम्हाला येत नसेल, तुम्ही आज तिसरी चौथीमध्ये असाल तर अजूनही वेळ गेलेली नाही आहे. सुरुवातीपासून सराव करा, तुम्हाला नक्की जमेल. सुरुवातीला आपल्याला 1 ते 100पर्यंतचेच अंक घ्या आणि त्यामध्येच बघा की मुलांना कुठपर्यंत येतं आहे. लगेच म्हटल्याबरोबर मुलगा अंक ओळखतो का, अंक अक्षरामध्ये लिहू शकतो का, ह्या सगळ्या गोष्टी बघा. त्यानंतर अंकातला लहान मोठेपणा मुलांना ओळखता येतो का, विस्तारित रूप मुलांना येतं का करता. त्यानंतर काही ठीक स्थानिक किंमत असते, स्थानिक किंमत मुलांना सांगता येते का, 5-6 अंकी संख्या मुलांना व्यवस्थित लिहिता येते का, ओळखता येते का, किंवा त्याचं स्थान सांगता येते का. त्याचप्रमाणे काही आकृत्या असतात स्कॉलरशिप आणि नवोदयच्या बुद्धिमत्ता हा एक स्पेशल स्वतंत्र भाग असतो, त्यामध्ये आकृत्याचा एक स्पेशल विषय असतो. त्यामध्ये मुलांना आकृत्या ओळखायला यायला पाहिजे, डावं उजवं ओळखायला यायला पाहिजे, आरशातील प्रतिमा, त्याचप्रमाणे पाण्यातील प्रतिमा ह्यासुद्धा मुलांना समजायला हव्यात. तर त्यासाठी आवश्यक असते तुमचा सराव. तर त्यासाठीच आपण आपल्या चॅनलवर दररोज किंवा जसं होईल तसं आपण व्हिडिओ टाकत असतो. तर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे स्कॉलरशिप आणि नवोदयबद्दल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलला जॉईन करा आणि आपल्या चॅनलवर अगदी फ्रीमध्ये आपण हे काही क्लासेस घेणार आहे, तर नक्की चॅनलला जॉईन करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.